मंडळी, आता मी तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगच्या वास्तू नाही दाखवणार आहे, CivilEngineering मधली जादू दाखवणार आहे. काय म्हणता, जादू? हो हो, जादू शक्य आहे ही CivilEngineering मध्ये. आता तुम्हाला छोटी छोटी सिंपल उदाहरणं देतो, त्यावरनं तुम्हाला ही जादू कशी घडली ते कळेल. एक साधी कपडे वाळत घालायची दोरी तुम्ही बघा. तुम्ही म्हणाले यात काय आहे, कपडे वाळत घालायची दोरी आहे आणि त्याच्यावरती 15-20 कपडे लटकवले. परंतु त्या दोरीचा आकार हा जर पॅराबोलिक असेल आणि त्या दोरीला तुम्ही जर मोठ्या जाडजूड 1 मीटर व्यासाच्या स्टील केबलमध्ये रूपांतरित केलं आणि त्या कपड्यांना तुम्ही व्हर्टिकली खाली जाणाऱ्या केबल समजून त्याच्यावरती जर पूल बांधला तर जादूनी या कपडे वाळत घालायच्या दोरीचा केबल सस्पेंडेड ब्रिज होईल, जो GoldenGateBridge म्हणून ओळखला जातो. तर हे प्रिन्सिपल अतिशय सोपं आहे. ही जादू आहे पॅराबोलिक आकाराची आणि अतिशय जास्त ताण सहन करणारी स्टीलची केबल यांची. आता दुसरी जादू सांगतो. ही शिडी तुम्ही पाहिली असेल, आपण घरादारात वापरतो, दुकानात वापरतो. काय असते या शिडीत? दोन लांब बांबू किंवा दोन लांब पाईप आणि त्यांना मध्ये मध्ये आडव्या काही छोट्या रॉडनी जोडलेलं असतं. आता तुम्ही विचार करा, ही जी शिडी आहे याला आपण जे दोन रेक्टँग्युलर किंवा चौकोनी गॅप आहे तिला मध्ये डायगोनल बांबू किंवा डायगोनल रॉड जर टाकला तर काय होईल? तुम्ही म्हणाल उगीच शिडीचं वजन वाढवलं. अहो तसं नाही, आता ती शिडी नाहीये. त्याच्यात जर आपण आता डायगोनल मेंबर टाकले तर तो एक द्विमिती टू डायमेन्शनल ट्रस होतो. आणि हा ट्रस काय जादू करतो? अहो, एखाद्या जाडजूड बीमपेक्षा अर्ध्या वजनाने हलका असलेला हा ट्रस मोठमोठे छत, मोठमोठे ब्रिज आणि कितीतरी असे उत्तुंग लांबच लांब स्ट्रक्चर्स आहेत त्यांच्या छताला सपोर्ट करतो. बरं, ही शिडी म्हणजे हा ट्रस निव्वळ एका डायरेक्शननी नाही, आडव्या डायरेक्शन मध्ये सुद्धा तसाच वापरला तर त्याला ग्रीड structure म्हणतात. आणि हे ग्रीड structure तुम्ही आम्ही लायब्ररीत बघतो आणि ही जादू तुम्ही मंदिरात सुद्धा बघता, जिथे आपल्याला 20 मीटर 30 मीटर दोन्ही बाजूनी कॉलम फ्री एरिया पाहिजे तरच तुम्ही भजन कीर्तन नीट ऐकू शकाल, ऑडिटोरियम मध्ये नाटक बघू शकाल. तर ही एका शिडीनी केलेली जादू आहे. बरं, ही जादू द्विमितीची आहे. आता याहून पुढे जाऊन तुम्हाला मी एक त्रिमिती जादू सांगणार आहे. ही त्रिमिती जादू कशी? तर आता तुम्ही पिरॅमिड घ्या.
आणि ज्याला 4 तिरप्या काड्या आहेत आणि खाली त्या 4 काड्यांना 4 आडव्या काड्यांनी जोडलेलं आहे. आता हा जो आकार आहे हा क्रांतिकारी आकार आहे, कारण की असे आकार एकमेकांना जोडून बोईंग विमानाची फॅक्टरी तयार झालेली आहे. ही जादू कशी घडली? तर हे त्रिमिती आकार पिरॅमिडचे एकाला एक जोडून बोईंगची फॅक्टरी 100 मीटर बाय 400 मीटर एवढी मजबूत छताची आहे. बरं, हे छत नुसतं वादळवारा भूकंप यांना तोंड देत नाही, तर या बोईंग फॅक्टरीत विमानाचे जड पार्ट उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचे असतात, त्यासाठी क्रेन सर्व्हिस लागते आणि हे अवजड पार्ट उचलायला जी क्रेन लागते, ट्रॅव्हलिंग क्रेन, ती या छताला जोडली आहे. म्हणजे छत नुसतं क्लोजर देत नाही किंवा वादळवाऱ्यापासून संरक्षण करत नाही, तर कितीतरी अवजड वजन सुद्धा उचलतं. ही जादू आहे त्रिमिती ट्रसची, पिरॅमिडची किंवा टेट्राहेड्रॉनची. आता अजून एक वेगळी जादू तुम्हाला सांगतो. एक जादू पोपटाच्या पिंजऱ्याने केली. काय झालं, असाच एक स्ट्रक्चरल इंजिनियर, बिचारा नवरा होता तो, तर घरी गेल्यानंतर विचार करत होता. त्याच्या पुढे एक प्रॉब्लेम होता, उंचच उंच बिल्डिंग बांधायची होती आणि त्याला त्याचा फॉर्म कसा तो सुचत नव्हता. विचार करता करता त्याच्या बायकोने पाहिलं आणि तिला वाटलं इतर नवरे जसे घरी येऊन काही काम करत नाही, आयतोबा आळशी माणसासारखे आळशी गोळ्यासारखे बसून राहतात, तसा बसलेला आहे. तिने रागावून त्याला सांगितलं, नुसता काय बसलाय, हा पक्षी घे, आपला पोपट पाळलेला हा पिंजरा घे आणि त्याला जरा दाणापाणी कर, काहीतरी वेळ सत्कारणी लाव. आणि या महाशयांचं लक्ष पोपटाकडे नाही गेलं. त्याच्या लक्षात आलं की अरे किती बारीक काड्यांचा हा उभ्या उभ्या काड्यांचा पिंजरा आहे आणि याच्यावर त्याच्या लग्नाचे जाळजूड असे 5 अल्बम ठेवलेले होते. त्याचे डोळे लकाकले. त्याच्या काय लक्षात आलं की बारीक काड्यांचा हा पिंजरा जर एवढं मोठं वजन सहन करू शकतो तर आपण या पद्धतीने 100 मजली बिल्डिंग उभी करू शकतो. आणि यातून ट्यूब कन्सेप्टचा जन्म झाला. अर्थात ही ट्यूब गोल नव्हती, चौकोनी होती किंवा स्क्वेअर होती. करायचं काय तर छान जाडजूड कॉलम जवळजवळ उभे करायचे. त्या उभ्या कॉलम्सना मधनं मधनं 10-20 मीटरच्या अंतराने आडव्या बीम्स पक्क जोडायचं आणि असे जे कॉलम ट्यूब रूपाने तयार होतील ते 100 मजली उंच नेता येतात आणि ते प्रत्येक मजल्याचं वजन सहन करू शकतात, वादळाचं करू शकतात, भूकंपाचं करू शकतात, काय नाही करू शकत ते. तर अशी ही TubeConcept या आळशी गोळ्यामुळे आणि त्याच्या बायकोने फेकलेल्या पिंजऱ्यामुळे तयार झाली आहे ना जादू. आता अजून तुम्हाला वेगळ्या जादू सांगतो. लहान असताना आपण मुलांना घेऊन जातो आणि उद्यानात काय असतं, अहो, तो फुगेवाला येतो ना, साबणाचे फुगे, असे रंगीबेरंगी एकात एक जोडलेले फुगे खूप छान वाटतात आणि हवेत फिरतात. आता या साबणाच्या फुग्यांनी काय जादू केली, तर एकाला एक जोडलेले साबणाचे फुगे जर तुम्ही स्ट्रक्चरल फॉर्म म्हणजे एखाद्या बिल्डिंगसाठी वापरायची जादू करू शकता. अहो, केली ना. बीजिंगचा हा जो तुम्ही इमेज किंवा फोटो बघतात तो चक्क साबणाच्या फुग्यांमुळे झालेली क्रांती आहे आणि ही त्रिमिती क्रांती आहे. विचार करा, बीजिंग WaterCube म्हणजे जिथे स्विमिंग पूल कॉम्पिटिशन होतात ते 2008 साली हे जे structure बांधलं ते 177 मीटर लांब, 177 मीटर रुंद आणि 31 मीटर उंच आहे. कशाच्या भरोशावर? अहो, साबणाच्या फुगांना जोडणाऱ्या तारा ज्या काड्या स्टीलच्या आहेत त्याच्यावरनं हा बेतलेला आहे. अर्थात याच्या भिंती 3.6 मीटर जाड आणि याचं छत 7.2 एवढ्या डीप छताचं आहे. पण हे लक्षात घ्या की या त्रिमिती जादूमुळे साबणाचे फुगे एकात एक जोडून त्यातनं स्टीलच्या काड्या एकमेकांना जोडून असं भरभक्कम structure तयार करता येतं. ही स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगची जादू नाही तर काय? आणि हे सगळं तुम्हाला दिसतच आहे की हो फोटोमधून, वेगळं कशाला सांगायचं. आता अजून एक शेवटची जादू सांगतो. तुम्ही आम्ही रस्त्याने जाताना भेळपुरी चनाजोर खातो. तो चनाजोर विकणारा किंवा भेळपुरी विकणारा काय करतो, त्याच्या काखेत, त्याच्या बगलेत एक स्टँड असतो, तिरपा कोनिकल, दोन कोन एकाला एक उलटे जोडून केलेले दिसतात. खरं तर त्या काड्या असतात, वरपासून खालपर्यंत गेलेल्या वाकड्या तिरप्या काड्यांचा तो स्टँड असतो. आणि हा स्टँड तो सहज हलकाय म्हणून काखेत घालून इकडे तिकडे नेतो आणि जेव्हा तुम्ही भेळपुरी मागता तेव्हा तो उभा करून त्यावर जड असा भेळपुरीचं ताट ठेवून तो बनवून तुम्हाला देतो. आता जादू कसली? अहो, जादू आहे ना, याला HyperbolicShape म्हणतात. हा सरळ काड्यांचा आहे. याच्यामुळे काय झालं की पॉवर हाऊसेस मध्ये क्रांती झाली. तुम्हाला जेव्हा वीज निर्मिती करायची असते तेव्हा कुलिंग टॉवर्स लागतात आणि हे कुलिंग टॉवर साधे सोपे नसतात. 80 ते 100 मीटर उंच आणि त्याचा डायमीटर 60 मीटर असू शकतो. तर हे वाऱ्याने नीट राहायला हवे म्हणून काय पाहिजे? त्याचा आकार हायपरबोलिक पाहिजे. हायपरबोलिक आकार हा वारा आणि इतर जोराच्या फोर्सेसना सहज आपल्यात सामावून घेतो. म्हणून तुम्ही जे कुलिंग टॉवर्स बघाल किंवा रेडिओ टॉवर उंच बघाल, जपानमध्ये पण काही आहेत, हे सगळे हायपरबोलिक आकाराचे आहेत. नंतर एअर ट्रॅफिक कंट्रोलचे टॉवर्स आहेत ब्रिटनमध्ये काही ठिकाणी, हे हायपरबोलिक टॉवर्स आहेत. तर ही आकाराची जादू आहे. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग म्हणजे तुम्हाला वेगवेगळे टॉवर्स, वेगवेगळे बिल्डिंग्स, वेगवेगळ्या स्ट्रक्चर्स तुम्हाला तयार करावे लागतात त्यासाठी आकारांची मदत घ्यावी लागते. तर मंडळी, ही आकाराची जादू आहे. कुठे त्यात कपडे वाळत घालण्याची दोरी असेल, कुठे शिडीचा ट्रस असेल, पिरॅमिड असेल, चनाचोर विकणारा त्याचा स्टँड असेल किंवा अजून काही साबणाचे फुगे असतील, तर यामुळे आपलं जीवन सुसह्य होतं आणि अतिशय देखण्या बिल्डिंग्स तयार होतात. आता हे लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये आम्ही दाखवणार आहोत. त्याला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. हा सगळा खजिना आम्ही आणतोय तुमच्या पुढे या यूट्यूब चॅनेल.